नमस्कार प्रेक्षकांनो, आपण आतापर्यंत स्ट्रॉबेरीचे बाग पाहिलेत, द्राक्षाचे बाग पाहिलेत, पण प्रथमच आपण तुमच्या भेटीला घेऊन आलो आहोत जांभळाची बाग. आपण आता आहोत आंबेगाव तालुक्यातील गिरोली गावामध्ये आणि ज्यांची ही बाग आहे त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अं, दादा, तुमचं नाव काय?
माझे नाव विष्णू मारुती कुटे.
अं, काय सांगाल तुम्ही, खूप कमी लोक ह्या अं, जांभळाची शेती करतात, खूप कमी लोकांची जांभळाची बाग असतात, काय सांगाल?
हो, जांभळाबद्दल माहिती नाही बऱ्याच लोकांना, त्याच्यामुळे एक या शेतीकडे कोणी वळत नाही. आणि नंतर आमच्या लक्षात आलं काही कोणी वळत नाही, मग आम्ही हा प्रयोग केला जांभळा लावायचा.
साधारण आपल्या आंबेगाव तालुक्यातून किती असे शेतकरी असतील ज्यांचे अ, अ, जांभळाची शेती आहे?
म्हणजे आमची पहिलीच बाग आहे आंबेगाव तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात तिसरी बाग आहे.
बर. साधारण किती वर्ष आले तुम्ही ही अ, जांभळाची शेती करताय?
ही दहा वर्ष झाली.
दहा वर्ष.
हो
आणि अ, यंदाच्या वर्षी कशा पद्धतीने जांभळाला मागणी आहे? कारण आपण जर पाहिलं तर मार्केटमध्ये जांभळाची जी आवक आहे ती कमी झालेली आहे आणि तुमच्याकडून अ, मोठ्या प्रमाणात जांभूळ जे आहे ते एक्सपोर्ट करण्यात येतात, काय सांगाल?
हो, मार्केटमध्ये यावर्षी कमी जांभळे आहे. यावर्षी आता आम्ही तिसरा चौथा तोडा आहे. तीनशे रुपये किलोनी मुंबई वाशी मार्केटमध्ये सध्या जातात जांभळे.
म्हणजे पुणे जिल्हा सोडून हे पुणे जिल्ह्याच्या बाहेर एक्सपोर्ट होतात.
हा, मुंबई मुंबईला, कारण पुण्याला आमच्या एक सोय नाही पाठवायची, मुंबईला सोय पाठवायची.
आणि मार्केटमधून कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतो या जांभळांना?
भरपूर मागणी खूप असती, माल पुरत नाही मार्केटमध्ये.
बर. आणि अ, आत्ताचा हा जो सीझन आहे अ, तुमच्याकडे आपण आपण पाहू शकतो की जून जुलै म्हणजे पावसाळी जांभळी देखील आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, यावर्षी आमची जांभळं लवकर आली, मे महिन्यातच चालू झाली, नाही तर जूनच्या पहिल्या आठवड्यात चालू होत असतात. मे महिन्यात चालू झाल्यामुळे त्याला मागणी जास्त आहे.
साधारण किती जागेमध्ये तुमची जांभळं आहेत?
आमचं या ठिकाणी आम्ही आठ एकर शेती घेतलेली आहे.
बर.
आम्ही राहतो जुन्नरमध्ये, पण ही गिरवली या गावामध्ये ही शेती घेतली.
इकडे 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 ना, ये इकडे
आम्ही दोघेही शिक्षक होतो.
इकडे पुढं
सेवानिवृत्त झाल्यानंतर हे खडक फोडून ही जमीन तयार केली, बारा प्लॉट तयार केले.
बर. बर.
तर आठ एकर आहे, आठ एकरापैकी चार एकरमध्ये जांभूळ शेती केलेली आहे आम्ही.
अ, जे आपले शेतकरी बांधव जे आपला आपला आवाज पाहत आहे त्यांना काय सांगाल, जे शेती करू इच्छित आहेत, जांभळी अ, जांभळाची जी शेती करू इच्छितात त्यांना काय आव्हान द्याल तुम्ही?
आणि नाही, त्यांची इच्छा आहे लावायची, पण त्यांना जर सांगितलं ना जांभूळ चालू व्हायला सात वर्ष लागतात, कारण इतर माल
बर.
इकडे या, ये.
दरवर्षी आपण दोन तीन पिकं घेतात शेतकरी,
इकडे
हा हा हा.
जांभूळ घ्यायचं म्हटलं सात वर्ष लागतात.
ये सांगता.
त्याच्यामुळे या जांभूळ शेतीकडे लोक वळत नाही, कमी कमी वळतात.
बर. अ, आजी आपल्या आपल्यासोबत आजी पण आहेत. अ, आजी, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने तुम्ही हे जे परिश्रम घेतलेत या जांभळाच्या शेतीमध्ये, ही जी भव्य बाग जी उभारली आहे, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
आम्ही रिटायर झाल्यानंतर मग आम्ही हे केलं, शेती डेव्हलप केली आणि नंतर मग आम्ही जांभूळ बाग तयार केली.
आता जे अ, तुमचा जो हा जांभळाचा माल जो एक्सपोर्ट होतोय मुंबई, जसं तुम्ही म्हटले, तर यावर्षी किती जांभळं निघा निघालीत, काय सांगाल याच्याबद्दल?
हा, आता ह्या वर्षी आता प्रथमतः सुरू आहे.
बर.
आतापर्यंत शंभर एक किलो गेले असतील ना.
हा, आता आज आज आज
आ- आज आज शंभर किलो जातील. याच्यानंतर अजून जून महिन्यामध्ये मग त्याचा सीझन सुरू होईल चांगला.
म्हणजे अजून हे किती महिने चालू राहणार?
पूर्ण जून.
आ, जून जून पूर्ण महिना, जुलैपर्यंत जवळजवळ चालतील.
बर, जुलैपर्यंत.
हा, पंधरा जुलैपर्यंत.
आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत, ज्ञानेश कुटे त्यांचं नाव आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, ज्ञानेशजी, काय सांगाल, ही जी तुमची एवढी मोठी बाग आहे, काय सांगाल याबद्दल?
ही आम्ही कष्टातून उभी केलेली बाग आहे. अं, लोकांना वाटतं का बाबा जांभूळ अं, नाही का थोडंसं पार्ट टाइम वगैरे आहे, पण तसं काही नाही. खूप हार्ड वर्क आहे शंभर टक्के आणि कष्टातूनच हे चीज झालेलं आहे. खूप समाधान वाटतंय. सात वर्षानंतर फळं येतात, पण ही लॉंग लाईफ आहे. जी फळं लवकर येतात त्यांचं आयुष्य झाडांचं कमी असतं, जी फळं उशीर येतात त्या झाडांचं आयु आयुर्मान हे जास्त असतं. त्याप्रमाणे आम्ही लावतानाच ह्या पद्धतीचा विचार केला होता का आपल्याला लॉंग लाईफ जायचंय, त्यामुळे आम्ही जांभूळ बागेचा लावण्याचा निर्णय घेतला. सात वर्षापासून बाग चालू झाली, यावर्षी अकरा वर्ष आहे. खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे, पण कष्ट पण आहे त्यामागे निश्चितच.
अं, हे जे सात वर्ष आहे, कशा प्रकारे तुम्हाला ह्याच्यात सगळे जे अं, परिश्रम घ्यायला लागले? कारण आपण पाहतो की जसं तुम्ही म्हटले की सात वर्ष लागतात त्याला जांभळाची जी फळं यायला, तर सात वर्ष कशा प्रकारे तुम्ही परिश्रम घेतलेत, कशा प्रकारे या झा- झाडाला, अं, या सगळ्या बागेला सांभाळलंय तुम्ही?
लावतानाच मी शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असे दोन पद्धतीचं बागेचं नियोजन केलं होतं.
हं.
का शॉर्ट टर्मसाठी मी सीताफळ लावलं होतं, तीस बाय तीस अंतर आहे झाडांमध्ये, पण मध्ये शॉर्ट टर्मसाठी सीताफळ लावलं होतं.
बर.
सीताफळ लवकर येतात. अठरा महिन्यांपासून सीताफळ चालू झाली. मी सीताफळाकडेच लक्ष दिलं. जांभळाला पाणी जात होतं, जांभूळ हळूहळू मोठं होत होतं. ज्या वर्षी सहाव्या सातव्या वर्षी जांभूळ चालू झालं त्या वर्षी मी सीताफळ काढून टाकले. शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असे दोन पद्धतीने नियोजन करून हे पूर्ण प्लॉट ऍक्टिव्ह केले.
अ, यंदाच्या वर्षी आपण जर पाहिलं की निसर्गाचा काहीसा त्रास बळीराजाला झाला, कारण यंदाचं जे वातावरण होतं आपण जर पाहिलं तर गारपीट भरपूर ठिकाणी झाले आणि अ, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका आहे, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात फटका पडला. तर यंदाच्या वर्षी एवढा सगळ्या शेतकऱ्याला त्रास होऊन सुद्धा तुमची एवढी चांगली जांभळं आलेत, कशा कशा प्रकारे?
अं, निश्चितच या वर्षीचं वातावरण खूप अं, कमी जास्त प्रमाणात होत होतं. म्हणजे आता हिवाळ्यामध्ये सुद्धा अचानक हीट वाढायची, आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये सुद्धा अचानक ढग वगैरे येतात आहेत, वातावरण कमी जास्त होतंय. मला सुद्धा थोडंसं जाणवलं यावर्षी. माझे पण आंब्याची पण झाडं आहेत, जांभळाची तर आहेतच, पण जांभूळ आणि आंबा यावर्षी थोडंसं मी प्रॉपर वातावरणावर लक्ष ठेवून त्या पद्धतीचे स्प्रे वगैरे घेऊन बाग टिकवण्याचा प्रयत्न केलाय.
हं.
पण तरी सुद्धा जवळजवळ तीस टक्के थोडंसं नुकसान आहेच वातावरणामुळं. म्हणजे ब- बळीराजाला, आम्हाला शेतकऱ्याला जो नुकसान होतंय वातावरणाचं, ते मला सुद्धा थोडंफार जाणवतंय त्या दृष्टिकोनातून.
बर बर. नक्की. म्हणजे जे कीटक फवारणी वगैरे आहे जी तुम्ही वेळेवर केली आणि अ, जसं तुम्ही म्हटले अ, की थोडाफार त्रास झाला तरी तुमचे चांगले जांभूळ आले या ठिकाणी.
हम्म.
आणि अ, मला काय सांगाल की हा जर आपण भाग पाहिला तर हा डोंगराळ भाग आहे आणि ह्या ठिकाणी असं म्हणजे जांभळाचे बाग, जांभळाची जी बाग उभारणं आहे ते खूप अवघड अवघड काम आहे, परिश्रम घ्यायला लागतात. तर तुम्ही कशा पद्धतीने ह्याचं सगळी अ, रचना केली, कशा पद्धतीने मेहनत घेतली याच्यामध्ये?
निश्चितच कष्ट आहेतच. अं, शनिवार रविवार वगैरे किंवा मी थोडंसं इथं मनुष्यबळाची उपलब्धता केलेली आहे. ते सजीव आहे, जसं माणूस सजीव आहे, झाड सजीव आहे, त्याला प्रत्येक खाणं पिणं जसं माणसाला पाहतो तसं झाडाला सुद्धा पाहावं लागतंय. खूप बारकाईने प्रत्येक आठवड्याला किंवा दोन चार दिवसांनी सुद्धा वातावरण वगैरे बदललं तर सकाळी सुद्धा येऊन किंवा संध्याकाळी वगैरे येऊन, म्हणजे रोगराई वगैरे त्याचा अं, जो हवामान बदल कायमस्वरूपी त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. आणि सगळ्यात शेवटला ही जी फळं दिसतात ते त्याचंच एक फलस्वरूप आहे का हे सगळं बारकाईने लक्ष ठेवल्यानंतर औषध फवारणी वगैरे.
प्रेक्षकांनो, आपण पाहिली जांभळाची बाग कशा पद्धतीने त्याची लावणी होती आणि किती वर्ष परिश्रम करून शेवटी जांभळे येतात. आणि आता आपण पाहणार आहोत की ती जांभळं तोडल्यानंतर ती कशा पद्धतीने बाहेर एक्सपोर्ट होतात. जी मोठी मोठी शहरं असतील, मुंबई शहर असेल, त्या साईडला ह्या आंबेगाव तालुक्यातली जी जांभळं आहेत ती त्या ठिकाणी जातात. आपण ह्यांनाच विचारणार आहोत की कशा पद्धतीने तोडल्यानंतर पुढील ह्याची एक्सपोर्टची प्रोसेस असते.
जांभळासाठीचे
हा पहिला लेअर,
बर
हे आपण असा पहिला लेअर लावतो आणि बॉक्स भरताना आपण उलटा भरतो, उलट्या पद्धतीने बॉक्स भरतो आणि अशा पद्धतीचं आपण त्याचं पॅकिंग अट्रॅक्टिव्ह राहण्यासाठी अशा पद्धतीने पॅकिंग करतो आपण.
हा पहिला लेअर.
ज्या अर्थी पॅक केल्यानंतर ज्या वेळेस कस्टमर ते बॉक्स फोडल त्यावेळेस त्याला पुढून अशा पद्धतीचा लेअर दिसेल, तर मार्केटिंगला सुद्धा ती एक नंबर राहतात.
बर
त्या पद्धतीचं हे पॅकिंग केलेलं आहे. आणि हा सर्व माल आपण वाशी मार्केट या ठिकाणी पाठवत असतो. वाशी मार्केट हे मोठं मार्केट असल्यामुळं मालाचा खप आणि त्याचा जो दर आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतो.
आपण पाहू शकतो की अप्रतिम दर्जाचे जे जांभळं आहेत हे ह्या ठिकाणाहून पॅक होऊन थेट मुंबईला, नवी मुंबई असेल तिथल्या वाशीच्या मार्केटमध्ये जाणार आहे. ताई, तुम्ही काय सांगाल? आम्ही बघतोय की तुम्ही जे हे पॅकिंग करताय बॉक्समध्ये, तुम्हाला कशा प्रकारे ह्याचा अंदाज
हा मोकळ्या बॉक्स आहे ना पॉईंट सिक्स्टी सेवन पर्यंत असते.
आणि भरल्यावर ते किती भरतं?
भरल्यावर one point zero nine five पर्यंत भरतो आम्ही, म्हणजे ते बॉक्सचं मायनस होऊन जातं ते वेट, म्हणजे एक किलो पूर्ण भरतं मग जांभूळ.
बर, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज कसं, तुम्हाला हातात बघूनच त्याचा अंदाज येतो का?
हा एक ए लेवल आहे ना, हे बॉक्सचे इथे काठ येते, इथपर्यंत भरले ना का बरोबर ते एक किलो पर्यंत होतं. पण आपण वेट करतो इथे, हा तरी वेट करतो आणि मग ते वन झिरो नाईन फाय पर्यंत तेवढं वेट करायचं मग पूर्ण बॉक्सचं.
तरी वेट करतो आपण त्याचं खात्रीसाठी. म्हणजे आता मार्केटमधून जे थेट ग्राहकांपाशी जेव्हा हे जांभळं जातात तेव्हा त्यांना काय रेटने एक किलोची जांभळं भेटतात? कारण हे जे आपण पाहिलं हे एकदम थेट शेतावरची ऑर्गॅनिक जांभळं आहेत, तर त्यांना काय रेटने ही जांभळं भेटतात?
आता ऍक्च्युली आम्हाला मार्केट तीनशे रुपये किलोने भेटते.
बर
मग ते वाशी मार्केटला व्यापारी जवळपास जास्तच म्हणजे किमतीने देत असणार, सव्वा तीनशे साडेतीनशे पर्यंत जात असेल.
बर
सुरुवातीला आता जांभळं कमी आहेत त्याच्यामुळे मग आता त्याला रेट चांगले आहेत, तीनशे रुपये किलोने मिळते. आम्ही लोकल पण आता तीनशे रुपये किलोने देतोय आता सध्या तरी.
आणि जेवढा उरलेला माल आहे तो मग इकडे पाठवतो मग वाशी मार्केटला.
आता जर आपण बघतोय की मार्केटमध्ये जांभळं कमी आहेत, मागणी मोठ्या प्रमाणात आहे आणि आपल्या आंबेगाव तालुक्यातून ही जी जांभळं बाहेर जातात आहे, तर कशा प्रकारे मागणी आहे आणि रोज तुमची किती ह्या ठिकाणाहून बॉक्स बाहेर जातात एक्सपोर्टला?
मग हम्म. आता सध्या तरी शंभर
रोजचं जवळजवळ तुमचं साठ ते शंभर किलोच्या आत तुमची रोज जांभळं जातात.
नाही, जास्त.
जास्त जातात ती.
बर
आता हे ते बार आहेत ना त्याच्यावर ठरलेलं असतं. आता तीन बार आलेत आपल्या झाडांना, तर हा हे पहिल्या बाराचे आहेत. पहिला बार थोडासा आहे, तर ते हा दुसऱ्या तोड्याला आता शंभर दीडशे किलो. आता पुढं अजून वाढतील ते, मग अजून एक दोन तोडे झाले की मग नंतर दुसरा बार तो खूप मोठा आहे, मग अडीचशे तीनशे कधी कधी सहाशे किलो पण निघालेला आहे माल. मागच्या वर्षी सहाशे किलो दिला होता एका दिवशी.
बर. आणि ह्या वर्षाच्या हा जो सीझन एंड आहे, जो तुम्ही म्हटले पावसाळ्याच्या म्हणजे जून जुलै पर्यंत हा जो सीझन आहे, तर साधारण ह्या वर्षी किती किलोचं टार्गेट जे तुम्ही या ठिकाणाहून जांभळं नेणार आहे?
हा, इथून काहीतरी सहा टन जवळपास निघेल, जवळपास सहा ते सात टन निघेलच.
सहा टन.
फक्त पाऊस नाही पडला पाहिजे. आता गळ खूप होतीये, त्यामुळे पावसाने जर साथ दिली तर हमखास सहा ते सात टन निघेल माल.
तर प्रेक्षकांनो नक्कीच आपण पाहू शकतो की आंबेगाव तालुक्यातील हे जे शेतकरी आहेत, प्रेक्षकांनो नक्कीच आपण पाहू शकतो की आंबेगाव तालुक्यातील हे जे शेतकरी आहेत, कुठे परिवार आहे, त्यांच्याकडून या ठिकाणी जांभळाची शेती करण्यात आली आहे.
हम्म.
त्यांची भव्य अशी जांभळाची बाग आहे आणि ह्या ठिकाणाहून आज हे हे जी जांभळं आहे त्यांची ही थेट नवी मुंबई असेल, मुंबई वाशी मार्केट असेल या ठिकाणी एक्सपोर्ट होत असते. जर आपण पाहिलं तर नागरिकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे जांभळांना आणि ह्याचे खूप औषधी गुण देखील आहेत. कॅमेरामॅन प्रथमेश कदमसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, आंबेगाव.